पुणे जिल्ह्यामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागामध्ये जो कुकडी पाटबंधारे प्रकल्प आहे, या प्रकल्पाअंतर्गत 8 धरणे येतात. या 8 धरणांमधला पाणी साठा सध्या अगदी कमी झालेला आहे. ही धरणं अगदी कमी टक्क्यांपर्यंत पोहोचलेली आहेत. मागच्या वर्षी या धरणामधला पाणीसाठा हा 7% होता आणि या वर्षी हाच पाणीसाठा 3 टक्क्यांपर्यंत आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की या धरणामधला पाणीसाठा हा किती प्रमाणात कमी झालेला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पाऊस पडल्यानंतर या धरणांमध्ये जो पाणीसाठा होतो त्यावरच खालच्या भागातील म्हणजे अगदी अहमदनगर, सोलापूर इथपर्यंतच्या सर्व भागातील शेती पिकांना या धरणातला पाणीसाठ्यावरच अवलंबून राहावं लागतं. हा मृतसाठा असल्यामुळे आता आवर्तनं बंद केली गेली आहेत. सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती पावसाची, मात्र अजूनही पाऊस हा पडत नसल्यामुळे सगळ्यांचंच लक्ष हे पावसाकडे लागलेलं आहे. आता येत्या काळात जर दमदार पाऊस झाला नाही तर निश्चितच सर्वच पिकांना याचा फटका बसणार आहे आणि पाणी टंचाईला देखील सामोरं जावं लागणार आहे. असं चित्र हे आता उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये दिसू लागलेलं आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Dimbe, Pune.